हो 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 हो. पाहुण्यांच्या शुभास्ते कुस्ती लागली. रक्कम रुपये एक लाख. पंढरपूर रोंगे वस्तात खर्डी, खर्डीचे रोंगे वस्तात लक्ष्मण तात्या रोंगे. हा सर्वांचे तात्या होते. कुस्त्या खेळताना काटा जोडतात. आता बापू दोघांना सूचना द्या आणि पलीकडल्या बाजूला थांबा. सूचना दोघांना द्या. चिखल्या मारुती झाले, अंग चमका लागला दोघांचा चिखलानं. हो कुस्ती करा. दोघांना सूचना. गुडघ सुद्धा टेकलेले नाही दोघांचे. मगाशी सुद्धा कुस्ती जी सोडवली आपण पन्नास हजारची, त्यांचे सुद्धा गुडघे टेकले नव्हते. हा खाल्ल्या लय चांगलं झाल्यावर त्यांच्या मनामध्ये भीती नसते बारक्या पोरांच्या. हा चला कुस्ती करा किरण आणि शुभम. एकदा बजरंगबलीचा जयघोष होऊ द्या. नामापुरी तत्व नाही रे अन्यथा, वायाने पंथ जाऊ नको. नाम संकीर्तन साधन पण सोपे, जळतील पापे जन्मांतरीचे. बोल बजरंगबली की. भीमरूपी महारुद्रा वज्र हनुमान मारुती, वर द्यावे अंजनी सुता रामदूता प्रभंजना. बोल बजरंगबली की. छत्रपती शिवाजी महाराज की. भारत माता की. वंदे. शबास. अवघा दुमदुमला सलगर बुद्रुक, अवघा दुमदुमला, अवघा चिरंग एक झाला. रंगे रंगला श्रीरंग. कुठं गट नाही, तट नाही, पक्ष नाही, भेद नाही, कोण कुठला जातीचा माहित नाही. मांडीला मांडी लावून बसल्याने कुस्तीमय झाले. कुस्ती माझी माता, कुस्ती माझा पिता, बहीण भाऊ चुलता, कुस्ती माझी. कुस्तीला सर्वस्व अर्पण करणारे मंडळी. हो ए शुभम आणि किरण, हा कुस्ती करा, कुस्ती करा. हो करा कुस्ती. लांबडा बघायचं नाही, डावपेच दाखवा. अहो पडला की पडला, याच्यापेक्षा लढला कसा बघणारे सज्जन प्रेक्षक आहे. या प्रेक्षकांना कुस्ती चांगली कळते.
मागाशी बघितलं, पंचाचा थोडी मिस्टेक झाली तर सगळं प्रेक्षक उठलं होतं. हा, असे सज्जन प्रेक्षक आहेत. युट्यूबच्या माध्यमातून आणि कुस्ती निवेदकाच्या माध्यमातून घराघरात कुस्ती पोचलेली आहे. प्रत्येकाला कुस्ती कळा लागलेली आहे. आता चड्ड्या धरल्या दोघांनी. हा
गेल आज मीच बोललो मागा.
शबास. हो
ड्रेस गेल मला ड्रेस पाटला म्हणजे मुंबईत मागा.
आलेकर एक नंबरची कुस्ती धनाजी कोळे आणि राघू ठोंबरे. हा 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 बाहेर ढकलायचं नाही, कुस्ती आत करा. बाहेर जर जात असेल तर त्याला थोडं ओढून आपण आत घ्यायचं असतं. शबास. हो बापू बघा आता कुस्ती, बापू कुस्ती बघा आणि तुमची तर कुस्ती निकाली लावा. एकविसावा शतक आहे, कॉम्प्युटर युग आहे, गतिमान युग आहे. गती तिथं प्रगती, थांबला तो संपला. गती पाहिजे कुस्तीला. तीन तीन मिनिटाचे दोन राऊंड आणि तीस सेकंदाची विश्रांती. बापू तुम्हाला माहिती आहे, तुम्ही मंगळवेढा केसरी कुस्ती स्पर्धा घेताय. सव्वीस जानेवारीला प्रत्येक वर्षी कुस्तीचा स्पर्धा घेताय आपण. तीन तीन मिनिटाचे दोन राऊंड तीस सेकंदाची विश्रांती. साडेसहा मिनिटामध्ये ऑलिम्पिकच्या कुस्तीचा निर्णय लागतो. कुस्ती फास्ट झालेली आहे आता. चला कुस्ती करा. सागर मानाजी गादा शेवटच्या कुस्तीला आहे. ऋतुराज बिले साहेब पाटकळचे सरपंच उपस्थित आहेत, त्यांचं स्वागत आहे. आणि बिले साहेबांना मानाचा फेटा बांधला जातोय. महाराष्ट्राचा मानाचा भगवा फेटा. कैलासवासी माजी संचालक दामाजी शुगरचे माजी संचालक कैलासवासी हर्षराज बिले साहेब यांचे चिरंजीव आहे. पाटकळचे लोकनियुक्त सरपंच ऋतुराज बिले साहेबांचा आगमन झालेला आहे, त्यांचा मानाचा फेटा बांधून सत्कार संपन्न होतो. वा हो, भैरवनाथ शुगर उद्योग समूहाचे व्हाईस चेअरमॅन आणि पंढरपूर मंगळवेढा विधानसभेचे भावी आमदार मान्य श्री अनिलदादा सावंत साहेब अनेक कार्यक्रम राबवतात. समाज उपयोगी कार्यक्रम, सामाजिक बांधिलकी जोपासून समाजप्रिय कार्यक्रम घेण्यामध्ये व्यस्त असतात.
रागाने कुस्ती करायला टाका मग.
हो हो हा, कुस्ती करा, कुस्ती करा बलवान. चला बापू, हो बापू, माती टाका आणि पहिला गुण घेतो विजय करा अलीकड. टाका माती. ए थांबा थोडं जण, थोडं थांबा. टाका माती. पहिला गुण घेतो विजय ठरणार आहे. घ्या माती दोघा जण. माती घ्यायला तर वाका की. घ्या माती. चड्डी धरायची ना, बोट मोडायचं, महाग सरकायचं नाही. हा चला, काय झालं बापू? चालू झाले. हा, दोन्ही पैलवानांना सूचना, बोट मोडायची नाही. बोट कोण मोडतोय?
मान्य होत नाही त्या.
शेजारीन शेजारला बोट मोडते. तुझं असं होऊ दे, तुझं तसं होऊ दे. चड्डी धरायची नाही, माग सरकायचं नाही.
पॉईंटवर काय
ए सागर, गदा तेवढं देऊ नको कुस्ती निकाली झाल्याशिवाय.
करून देऊ त्याला आम्ही. काय उपयोग आहे?
हा, गदा खाली ठेवायची नाही. शबास शबास. हो, आणि गुण घेतला शुभम माने. शुभम मानेना गुण घेतलेला आहे आणि विजय झालेला आहे. चला, हो फेटा घ्या. गुणावरती विजय झालेला आहे.
जावायचं ह्यांना म्हणायचं.
हा चला चला.
अहो लोकांना हो, लोकांना कुस्ती करायचं एक.
हो, धनाजी कोळे आणि राघू ठोंबरे अशी कुस्ती चाला. पठ्ठा येतो, गुणावरती विजय झाला. ज्या तालमीत महेंद्र गायकवाड सराव करतो, किरण भगत सराव करतो, दादा शेळके सकाळी त्याचा सत्कार झाला खंडाळेला. दादा शेळकेचा सन्मान झाला पंचवीस हजार रुपये देऊन खंडाळे ग्रामस्थांच्या वतीनं. दहावी गदा मिळवून दिले सोलापूर जिल्ह्याला महाराष्ट्र केसरीची. असा दादा शेळके.
अर्जुन पुरस्कार काका पवारचा पट्टा येतो. हा कुस्ती करायला सांगा रोंगे बसतात. शेवटची कुस्ती निकाली झाली पाहिजे. एक लाख रुपये इनामाची कुस्ती आहे. बाकीच्या कुस्त्याला टायमिंग तेवढाच लागला आणि ह्या तीन कुस्त्याला टायमिंग तेवढाच झाला. चला कुस्ती करा. दुधने सर, हा चलचित्र टिपायचे आहे. तूफान में तारों का घर नहीं बनता, रोने से बिगड़ा मुकद्दर नहीं बनता. इस दुनिया को जीतने का हौसला रखो, एक हार से कोई फकीर नहीं बनता और एक जीत से कोई सिकंदर भी नहीं बनता. कुस्ती करा. सूचना दोघांना, राघू आणि धनाजी. शिंदे वस्ताद फतेवाडी. हा या वयात सुद्धा मैदानाला येताय तुम्ही आणि पैलवानला घेऊन हजर असताय. तालमी सराव घेताय ना? तालमीमध्ये जाऊन सराव घेता अजून. हा थंडाई मारताय का नाही तुम्ही? हा चला रोंगे वस्ताद दोघांना कुस्ती करायला सांगा. कुस्ती बोलती करा. दोघांना सूचना द्या. हो हो राघो आणि धनाजी मास्टर की दाखवा. प्रेक्षक कंटाळा तुम्हाला उठून चालला. मास्टर की दाखवा. काय घडलेलं अजून? हो करा कुस्ती, कुस्ती करा, कुस्ती करा. चला घुले साहेब, सूचना द्या दोघांना, शेवटची कुस्ती निकाली झाली पाहिजे. मानाची गदा कुणाला द्यायची मग? हा प्रश्न पडतो आपल्या समोर. सागर जवळजवळ दोन तास घेऊन मानाची गदा फिरतोय. हा म्हणणारा माझ्याने घेऊन जातो घरी आता. करा कुस्ती. पार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. नन्हे चिट्टी जब दाना लेकर चलती है, चढ़ती है दीवारों पर, सौ बार फिसलती है. मन का विश्वास रगों में सांस भर देता है. चढ़कर गिरना, गिरकर चढ़ना ना करता है. आखिर उसकी मेहनत बेकार नहीं होती. कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. हो का जरा रोंगे बसतात. टायमिंग लावला. किती मिनिटं बाकी आहे? किती मिनिटं झाली बोले साहेब? हा, एक मिनिट झाला, चार मिनिटं बाकी आहे. हो हो करा. चला, काय मास्टर की दाखवणार आहेत, पेटंट डाव दाखवणार आहेत. धाक मारा, चालतो मारा, निकाल काढा, टांग लावा, धोबे मारा, पट काढा, स्वारी भरा. कितीतरी डाव आहेत. सिंगल नेल्सन आहे, एकेरी पट आहे, दुहेरी पट आहे, बॅकथ्रो आहे, पोकळ गिस्सा, लवंदर गिस्सा, पुट्टी गिस्सा, फौजदारी गिस्सा, धक्का गिस्सा, पाय लावून गिस्सा. गिस्साचे सहा प्रकार आहेत. अनेक डाव आहेत, पण केलं पाहिजे. समोरून अनेक डाव आहेत समोरून. काय झालं राघू, ऐकायला येतं ना? हा, करा कुस्ती. शाबास. हो, अटक अटक अटक. कुस्ती करा, करा कुस्ती. रोंगे वस्तात बाहेर बघू नका, त्यांना सांगा. हा, दोघांना सूचना, आत घ्या कुस्ती. हा, टायमिंग सांगा भुले साहेब. तीन मिनिटं झाली, दोन राहिली.
तुम्हाला तुम्हीच पोस्टर रडले बघा. काय रे, मग काय यांचं?
चला,
बारक्या कुस्ती मजा आली. मग.
हो
आता काय करायचं आता? मी आणि तात्याला म्हणून दोघं धरतो म्हणून आपण.
बोला, करा कुस्ती, कुस्ती करा.
वैताग आला आता.
हा हा.